गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी आज शहरातील नेहरू नगर येथे जाऊन आपला जाहीरनामा गोरगरीब महिलांच्या हस्ते प्रकाशित केला. यामधील इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी देणार, इथला वस्त्रोद्योग प्रश्न मार्गी लावणार, इचलकरंजी शहर टेक्स्टाईल हब बनवणार, शहरातील रस्ते चांगल्या पद्धतीने करून येथील लाईट व्यवस्था चांगल्या पद्धतीने करणार, वस्त्रोद्योगातील कापसाचा प्रश्न, लाईट दराचा प्रश्न मार्गी लावणार, सर्वसामान्य नागरिकांना हवा असणारा आज त्यांनी जाहीरनामा महिलांच्या हस्ते प्रकाशित केला. काही उमेदवार घरामध्ये एसी लावून आपला वचननामा जाहीर करतात, पण आम्ही गोरगरीब जनतेमध्ये जाऊन आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यावेळी विठ्ठल चोपडेंच्या पाठीशी राहण्याचा पवित्रा महिलांनी घेतला. एक सर्वसामान्य जनतेचा आमदार झाला तर सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटतील. इचलकरंजी, तारदाळ, खोतवाडी, कबनूर, चंदूर, कोरोची आदी भागाचा कायापालट करणार. कोल्हापूर जिल्ह्यातील व महाराष्ट्र राज्यातील रोल मॉडेल म्हणून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे, असं विठ्ठल चोपडे म्हणाले. आज विठ्ठल चोपडे यांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद देण्यात आला. महिलांच्या हस्ते वचननामा प्रकाशित करून आम्हाला सुखाचा धक्का दिला. आणखी कोणत्याही नेत्याने आमच्या हस्ते वचननामा प्रकाशित केला नाही, त्यामुळे महिला भारावून गेल्या होत्या. विठ्ठल चोपडे यांचे चिन्ह शिट्टी आहे. शिट्टीवरच बटन दाबणार आणि भरघोस मतांनी आमदार बनवणार असा विश्वास महिलांनी वर्तवला. यावेळी भागातील चोपडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं सर्वसामान्य गोरगरीब जनता, एक गरीब उमेदवार, आपला उमेदवार, साधा माणूस म्हणून माझ्या पाठीमागे राहिलेले आहे आणि मी जर निवडून आलो तर पुढच्या भविष्य काळामध्ये या इचलकरंजी शहरासाठी, या गोरगरीब जनतेसाठी, या झोपडपट्टीवासियांसाठी, दीनदलितांसाठी, या शहरातल्या कारखानदारांसाठी, या शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी काय भूमिका असेल हे मी या वचननाम्याच्या माध्यमातून आज जनतेसमोर सादर करत आहे. आज या वचननाम्याच्या माध्यमातून मी या मतदारसंघातील सगळ्या जनतेला वचन देत आहे की या यामध्ये नमूद असणाऱ्या सगळ्या बाबी मी सोडवण्यासाठी सर्वसामान्य नागरिकाला सुखानं समृद्धीनं या शहरामध्ये जगता यावं यासाठी त्याला असणाऱ्या अडीअडचणींची सोडवणूक करून त्याला समस्यापासून मुक्त करून त्याला चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी सगळी कामं करण्यासाठी मी संकल्प केलेला आहे आणि तुम्ही आज या वचननाम्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवत आहे. आज अनेक पक्षांचे वेगवेगळ्या उमेदवारांचे वचननामे प्रसिद्ध होत असताना कुठेतरी ए सी हॉलमध्ये बसून मोठ्या कार्यक्रमामध्ये ते प्रसिद्ध होतात, पण मी गरिबांची नाळ असणारा, ज्या सगळ्या या गोरगरिबांनी, या सगळ्या झोपडपट्टीवासियांनी मला खऱ्या अर्थानं उभारी दिली, ताकद दिली. आज या शहरातील एका प्रमुख नेत्यांमध्ये माझं नाव या यावं यासाठी ही सगळी मंडळी प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने निर्णय घेतला आहे की आपण ज्यांच्यासाठी काम करणार आहे, ज्यांच्या विचारानं काम करणार आहे, आपण वचननाम्यावर बघत असाल तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, अहिल्यादेवी, अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या विचारानं आम्ही काम करणार आहे हे यामध्ये आम्ही जाहीरपणानं सांगण्यासाठी आणि हा कार्यक्रमसुद्धा या एका झोपडपट्टीमध्ये या या सगळ्या मंडळींनी मला एक वेळ इथनं लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली होती. माझ्या सगळ्या सुखदुःखात ही सगळी मंडळी असतात आणि या सगळ्या घटकासाठीच माझी उमेदवारी आहे, त्यांच्यासाठीच मी काम करणार आहे हे जाहीरपणानं सांगण्यासाठी मी जाणीवपूर्वक हे या आज जयभीम झोपडपट्टी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीनं गणपती बाप्पाच्या स्मृतीला स्मरण करून हा वचननामा जनतेच्या प्रती अर्पण करत आहे. यानुसार सगळ्यांनी मला मतदान करून दहा नंबरला चिठ्ठी शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून मला सर्वांनी विजयी करावं. मला विजयी केल्यानंतर याचा जो संकल्प आहे, जो माझं वचन आहे ते पूर्ण करण्यासाठी मी पाच वर्ष तुमच्यासाठी अहोरात्र काम करीन एवढं या निमित्तानं सांग सांगतो. यासाठी आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित.